अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही पण जुने कपडे घरामध्ये दिवसेंदिवस सांभाळून ठेवत असाल, फाटके कपडे, जुने कपडे जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्याचा किती मोठा वाईट परिणाम आपल्यावर, आपल्या घरावर होतो ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, आपल्याला महिलांना शक्यतो कपडे घेण्याची खूप हौस असते, खूप आवड असते, म्हणजे विशेषतः महिलांनाच म्हटलं तरी चालेल, तसं पुरुषांना पण असते, पण जास्तीत जास्त स्त्रिया ज्या असतात त्यांना नवीन कपडे, म्हणजे नवीन ट्रेंड आला की त्यानुसार आपण नवीन कपडे घेत असतो. बाजारामध्ये कुठले पण नवीन काही दिसलं आपल्याला की आपण ते कपडे जे आहे ते घेतो आणि असं करून आपण नवीन कपड्यांची खरेदी करत जातो आणि कपड्यांचा इतका ढीग तयार होतो आणि इतके कपडे गोळा करून त्याचा अक्षरशः वापरसुद्धा होत नाही आणि आपल्याला लक्षात पण राहत नाही की अरे आपण हा ड्रेस घेतला होता, तो ड्रेस घेतला होता. नवीन नवीन फॅशन किंवा आवड म्हणून आपण ते कपडे जे आहे ते घेतच जातो. ठीक आहे, आपण आपल्या मनाची एक आवड म्हणून आपण घेतो, पण जुने कपडे जे ना ते कपाटामध्ये तसेच दिवसेंदिवस पडून राहतात. आपल्याला वाटतं ठीक आहे आपण आज वापरू, उद्या वापरू, कधीतरी वापरू, पण वर्षानुवर्ष, दोन दोन वर्ष त्या कपड्यांना आपण हात पण लावत नाही. आपल्याला विचार करायला गेलं तर आपल्याला वाटतं की काही नाही, कपडे कपाटातच ठेवले तर काय होतं, त्याच्याने काय होणार आहे, जुने कपडे जरी आहे 2 वर्ष आपण हात लावला नाही तरी काय होतं. पण नाही, याचा खूप वाईट परिणाम आपल्यावर, आपल्या घरातल्यांवर होत असतो. तसेच ते कपडे जे आहे ते कपाटामध्ये पडून राहतात आणि असं करून ते कपाट पूर्ण भरून जातं. पण आपल्या महिलांचं आहे ना काय असेल माहीत नाही, आपण जुने कपडे जे ते बाहेर काढत नाही, आपल्या त्या कपड्यांमध्ये ना जीव अडकलेला असतो. आपण बघा व्यवस्थित काही फिटिंगमध्ये येत नाही आहे असे कपडे जे असतील किंवा एखादा बघा उसवलेला वगैरे असतो, मग तो शिव वगैरे असं करून आपण तसाच ठेवतो. लहान मुलांचे पण कपडे बघा, मुलांचं वाढतं वय असतं, अक्षरशः 6-6 महिन्यामध्ये, 2-2 महिन्यामध्ये त्यांना कपडे आपण घेतो, 2 महिन्यानंतर त्यांना होत नाही आणि ते चांगले म्हणून आपण तसेच ठेवतो, पण आपण ते टाकत नाही. मग अशा जुन्या आणि फाटक्या कपड्यांचे आपण काय करावे, तर सगळ्यात पहिले बघा, फाटलेले कपडे असल्याने आपल्याला वापरायचे असेल ना तर आपण ते शिवून टाकायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फाटलेले कपडे कधी पण घालू नका. कारण काय आहे त्याचं पण ते पण मी तुम्हाला पुढे सांगते, पण लक्षात ठेवा फाटके कपडे ना यांच्यामध्ये नकारात्मकता खूप असते आणि कपाटामध्ये खूप कपडे असूनसुद्धा एखाद्या वेळेला असं होतं की आपल्याला एखाद्या ड्रेसमध्ये खूप जीव अडकलेला असतो आणि तो आवडता असल्यामुळे तो आपण जुना झाला, फाटला तरीसुद्धा आपण तो टाकून देत नाही आणि म्हणजे वापरत पण नाही, टाकून पण देत नाही. पण एक लक्षात ठेवा, आजच तुम्ही तुमच्या कपाटात चेक करा, जर असे काही कपडे असतील ना ज्यांना आपण 1 वर्षापासून हात लावलेला नाही, 100% याच्या पुढे पण तुम्ही ते वापरणार नाही, असे कपडे तुम्ही काढून टाका. बघा, ड्रेस आहे ना चांगला असेल, वापरण्यायोग्य असेल, पण तुम्हाला वापरायचा नाही आहे, तुम्हाला होत नाही, फिटिंगचा काही प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला तो आता वापरायचा नाही आहे, खूप जुना झाला आहे, तर तो कोणाला तरी वापरण्यायोग्य असेल तर तो गरजूंना, गरिबांना दान करा. फाटके कपडे कधी पण दान करू नका, वापरण्यायोग्य कपडे दान करा. फाटके कपडे तुम्ही कचऱ्याची गाडी येते त्याच्यामध्ये तुम्ही देऊन टाका.
बघा, ही गोष्ट आहे ना, फाटक्या कपड्यांमध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणामध्ये असते. आपल्याला बघा दुःखांचा, अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. खूप अनिष्ट, तर हेच काही कारणं असतात याचे अनिष्ट परिणाम, वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पण आपण विचार नाही करत की एवढीशी गोष्ट आहे, फाटके कपडे, जुने कपडे कपाटात ठेवल्यामुळे एवढं होऊ शकतं. तर हो, या कपड्यांमध्ये ना नकारात्मकता खूप असते. आणि बघा, एखादा ड्रेस फाटलेला असेल तर तो तुम्ही टाकून द्या किंवा शिवून मग तुम्ही घाला, तुम्हाला आवडीचा असेल तर. फाटलेले किंवा शिलाई निघालेले अंडरगार्मेंट जे असतात, आपण जे आतले कपडे घालतो, तर त्याच्यामुळे मानसिक आजार जे आहे ते वाढतात. आणि कपड्यांच्या संबंधी हे जर तुम्ही नियम पाळले नाही तर हृदयासंबंधी सुद्धा आजारांचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. हे बघा, या गोष्टी ज्या आहे ना, तुम्ही विचार करा, अगदी बारकाईने विचार करा, तुम्हाला नक्की पटतील. फाटलेले कपडे घातल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये निर्माण होते. आणि कमरेच्या खालच्या भागामध्ये जर आपण काही फाटलेले कपडे घालत असू ना, तर आपल्याला शनिदोषाचा सामना करावा लागतो. तुम्हाला माहिती, जर आपल्यावर शनिदोष असेल तर आपल्या जीवनामध्ये काहीही चांगलं होत नाही. शनी महाराज जर आपल्यावर नाराज असतील ना, तर आपल्याला खूप दुःखामध्ये म्हणजे खूप दुःख येतात, अडचण येतात. अक्षरशः आपल्याला कधी कधी असं वाटतं की मरून जावं, जगावंसं नाही असं आपल्याला वाटत असतं. म्हणून शनिदोष लागू नये यासाठी तुम्ही बघा कधी पण फाटके कपडे जे आहे ते घालू नका. आपण जे कपडे वापरत नाही परंतु चांगल्या अवस्थेत आहे, फाटलेले नाही असे कपडे गरजू व्यक्तींना, गरिबांना दान करा. परंतु ते कपडे देताना सुद्धा तुम्हाला व्यवस्थित घडी करून द्यायचे, अगदी चोळामोळा करून कसे पण द्यायचे नाहीये. दान केल्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि बघा, आपण अंगावरून काढून कपडे न धुता तसंच कुणाला कधी पण देऊ नये. आपल्या घरी समजा कोणी पाहुणे वगैरे आले, कोणी आलं, आपली बहीण आली, कोणी इतर आलं, तर आपले जे धुतलेले कपडे आहेत ते आपण त्यांना वापरायला देऊ शकतो. पण आपल्या अंगावरचे काढलेले तसेच कपडे न धुता कोणाला पण देऊ नये. जुने कपडे आणि कधी पण तुम्हाला कोणाला दान करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही धुवून द्यायला पाहिजे हो, कारण तुम्ही ते असेच दिले न धुता तर त्याचा सुद्धा वाईट परिणाम तुम्हाला भोगावा लागतो. आणि दान करताना नेहमी बघा, शक्यतो वस्त्रदान हे शुक्रवारी किंवा शनिवारी करायचं असतं. शनिवारी अशा या ज्या गोष्टी आहे, आपण म्हणतो की जुने कपडे, चपला यांच्यामुळे इडापिडा जाते हे दान केल्यामुळे. तर घरातली नकारात्मकता बाहेर काढण्यासाठी तुम्हाला शनिवारी शक्यतो आपल्या घरातून जुने कपडे जे आहे ते बाहेर काढायचे आहे. कधी कधी बघा, आपण जुने कपडे ना तर ते आपण घराच्या स्वच्छतेसाठी म्हणजे फरशी पुसण्यासाठी, फर्निचर पुसण्यासाठी किंवा ओटा वगैरे साफ करण्यासाठी आपण असे नरम मऊ सुती कपडे जे आहे ते बाजूला काढून ठेवतो. पण ते पण तुम्ही ठेवाल ना तर ते व्यवस्थित घडी करून ठेवा. असं चोळामोळा करून त्याचं गाठोडं वगैरे बांधून ठेवू नका. जेव्हा तुम्ही असं गाठोडं वगैरे बांधून ठेवता ना तर त्यामध्ये नकारात्मकता साचवते आणि मग त्याचा आपल्याला वाईट परिणाम भोगावा लागतो. आपल्या घरामध्ये नकारात्मक लहरी ज्या आहे त्या फिरायला लागतात आणि मग त्याचा कुठे ना कुठे आपल्या घरात भांडणं होणं, मुलं चिडचिड करणं, मुलांना अभ्यासामध्ये प्रॉब्लेम येतं, नवऱ्याची प्रगती न होणं, या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. मग आपण विचार करतो की हे असं का होत असेल, मी सगळं चांगलं करते, पण या काही चुका आहे ना या आपल्याकडून होऊन जातात. आता आपल्याला त्या माहीत नसतात म्हणून होऊन जातात.
तर बघा, या कपड्यांवर नकारात्मक ऊर्जा होणार नाही, निर्माण होणार नाही यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, कपडे असू द्या की कुठली पण वस्तू असू द्या, तिला जर आपण 3 ते 4 महिन्यांच्या पुढे हात लावला नाही तर त्या ठिकाणी ना नकारात्मकता साचायला लागते, दारिद्र्य येतं. म्हणून बघा, दर दिवाळीला आपण घर स्वच्छ करत असतो. मी तुम्हाला दिवाळीच्या आधी पण किंवा बऱ्याचशा सणांच्या वेळेस मी तुम्हाला सांगत असते, व्हिडिओ करत असते की हा सण येण्याच्या आधी ही वस्तू घरातून बाहेर काढा. हे त्यामागचं कारण आहे. कारण बघा, आपण आहे ना, बऱ्याचशा महिलांना सवय असते, त्या करतात पण आजकाल महिलांना जॉब असतो, त्यांना ऑफिस असतं वगैरे, पण नाही जमत. पण मग हे बघा, एकीकडे आपण आपल्या घराचं भलं करण्यासाठी पैसे कमवायला बाहेर जातोय आणि दुसरीकडे आपणच आपल्या हाताने नुकसान करतोय. भलेही तुम्ही कामवाल्या ज्या मावशी आहेत त्यांच्याकडून तुम्ही आवरून घ्या, पण ही स्वच्छता जी आहे ती वेळोवेळी झालीच पाहिजे. याशिवाय बघा, जे आपले रजाई म्हणा, ब्लँकेट, गोधडी, गाद्या जे आहे हे सुद्धा थोड्या थोड्या दिवसामध्ये आपल्याला उन्हात ठेवायला पाहिजे, कारण ते पण खूप दिवस तसेच डांबून ठेवले तर तिथे सुद्धा त्या कपड्यांमुळे नकारात्मक निगेटिव्हिटी जी आपण म्हणतो तर ती पसरायला लागते. आणि हे कपडे जे आहे ते खराब होत नाही. ऊन दाखवण्यामागचं हे बघा, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी सायंटिफिक, काहीतरी धार्मिक कारणसुद्धा असतं, शास्त्रीय आणि धार्मिक कारण. तर त्यामुळे आपण बघा, उन्हाळ्यामध्ये कपड्यांना किंवा ऑक्टोबर हीट असते तर त्यावेळेसुद्धा कपड्यांना ऊन दाखवत असतो की का बरं, त्या कपड्यांमध्ये ना जे पण काही जीवजंतू वगैरे असतील तर ते मरून जातात आणि म्हणजे ते कपड्यांना ऊब लागते. आणि म्हणून बघा, तुम्हाला या गोष्टी करायच्याच असतात. जुने झालेले, वापरत नसलेले अंडरगार्मेंट्स कधी पण कोणाला देऊ नये. ते तुम्ही सर्व डायरेक्ट तुम्ही कचरा पेटीत किंवा कचरा कुंडीमध्ये तुम्ही टाकून द्यायचे असतात. आपले जे इनर गार्मेंट्स असतात ना, ते कधी पण कोणाला द्यायचे नाही, भलेही चांगल्या स्थितीत असतील, काही पण असतील, पण लक्षात ठेवा, आतले कपडे पुरुषांनी किंवा महिलांनी दोघांनी लक्षात ठेवा, ते कधी पण कोणाला द्यायचे नाही आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती आहे, लक्षात ठेवा. आणि आपण जेव्हा नवीन कपड्यांची खरेदी करतो ना, तर तेव्हा ते वापरण्यासाठी शक्यतो काही सणवार, शुभ दिवस किंवा बुधवार, गुरुवार, शुक्रवार अशा नवीन दिवशी ते घालायला तुम्ही सुरुवात करा. या दिवशी जर आपण ते घातले ना तर ते आपल्यासाठी शुभ ठरतात, मग शुभ गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. बघा, कपडे ही अशी गोष्ट आहे ना की अन्न, वस्त्र, निवारा मानवाच्या मूलभूत गरजा आहे. तर त्यापैकी वस्त्र म्हणजे कपडे हे रोज आपण घालतोच आणि तो आपल्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. कोणी किती का श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, प्रत्येक व्यक्ती वस्त्र घालत असतो, वस्त्र परिधान करत असतो. म्हणून त्या बाबतच्या या काही गोष्टी ना, तुम्ही 4 कपडे मोजून ठेवा, पण ते व्यवस्थित असले पाहिजे. फाटके तुटके अतिशय भरतातच आहे, भरतातच आहे आणि त्याच्यामुळे असे जर वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागले तर ते आपल्यासाठी खूप धोकादायक ठरू शकतं. म्हणून लक्षात ठेवा, आपल्यावर या गोष्टींचा वाईट परिणाम होऊ नये म्हणून वेळोवेळी या गोष्टींची काळजी घेतलेली बरी. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.